36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गारपीटचा पैसा, गारपीटचा पैसा, पीक विम्याचा पैसा, पीक विम्याचा पैसा.
भोकरदन तालुक्यातील आज रेणुकाई पिंपळगाव येथे लोकजागर शेतकरी अभियानांतर्गत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. श्री केशव पाटील जंजाळ यांच्या नेतृत्वाखाली 27 फेब्रुवारी 2024 रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पारध परिसरातील 100% नुकसान शेतमालाचे झालेलं होतं. गारपीटमुळे पूर्ण शेती नेस्तनाबूत झालेली असताना आम्ही लोकजागरच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन केले होते. सतत पाठपुरावा करून सुद्धा सरकारकडून शेतकऱ्यांना गारपिटीचा पैसा मिळाला नाही. 100% पीक विमा मिळणे अपेक्षित होता, तोही मिळाला नाही आहे. दुधाला 5 रुपये अनुदान घोषित करूनही मिळाले नाही आहे. सोयाबीन कापसाला सरकारने 5,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली, त्यातही एक KYCची अट टाकून बरेच शेतकरी यापासून वंचित राहिले. यासोबतच आम्ही सरकारला या रस्ता रोकोच्या माध्यमातून पुढील 10 दिवसांच्या आत सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला गारपीट अतिवृष्टीचा पैसा मिळाला पाहिजे, 100% पीक विमा हा शेतकऱ्याच्या खात्यावर झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे तात्काळ मिळावे आणि सोयाबीन कापसासाठी KYCची अट रद्द करावी, तसेच सोयाबीन, कापूस, मका आणि दुधाचे भाव हे तात्काळ वाढवून देण्यात यावे, यासाठी आज हे आंदोलन करण्यात आले. परिसरातील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. आमच्या लोकजागर संघटनेचे तालुका अध्यक्ष गजानन रावजी कड तसेच तालुका संघटक सचिनजी तेलंगरे, सोबतच तालुका कोषाध्यक्ष गणेशजी लोखंडे, दीपकजी लोखंडे तसेच रवी लक्कस, मनोहर लक्कस, गजाननराव तांगडे, विजयरावजी लोखंडे, साहेबरावजी वाघ, बबलूजी पठाण, धीरज तेलंबरे, अंबादास लकस, दीपक वसाणे यांच्यासहित विविध भागातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मुस्तफा खान पठाण, जालना.